Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगची सुरुवात झालेली आहे संध्याकाळी. तर आज घेतले होते मी खेकडे, कारण म्हणजे मी ज्याच्याकडून मच्छी घेते त्यांनी खेकडे आणले होते. तर खेकडे तर माझ्या मनासारखे नव्हते, कारण खूप छोटे छोटे होते, तर मी नको बोलत होते. पण त्यांनी काय ऐकले नाही, कारण मी मागेच त्यांना सांगितलं होतं की खेकडे चांगले भेटले तर घेऊन या, कारण मलाच खेकडे आवडतात. तर त्याच्यामुळं ते घेऊन आले होते आणि ते म्हणले तुम्ही सांगितलेले म्हणून आणलेत आणि खेकडे आता मी येणार नाही तिथून पुढं. म्हणजे 1 तारखेला मच्छी, ते मच्छी काय म्हणतात, मासेमारी बंद होणार आहे, क्लोज होणार आहे ते. तर पावसाच्या अगोदर जून महिन्यात ते बंदच होतं I think. तर त्याच्यामुळे ते म्हणले मच्छी पण आता मिळायची कमी झाली आहे आणि कशी तरी खेकडे मला भेटलेत आज, तर तुमच्यासाठी तुम्ही सांगितले म्हणून मी आणलेत, तर घ्या म्हणून. मग त्यांनी साफ वगैरे करून दिलं आणि मला पण वाटलं की आपण सांगितलेले तर परत कसे त्यांना म्हणजे नको म्हणायचं, तर मग मी घेतले. पण मोठे मोठे नव्हते, छोटेच होते खेकडे. नांग्या तर अजिबातच नव्हत्या खाण्यासारख्या, एकदम बारीक बारीक नांग्या होत्या. मी त्यांना किती वेळा बोलले की मला नको आहेत, मला मोठे मोठे चांगले खेकडे पाहिजे होते, तर ते म्हणले की चांगले भरलेले आहेत खेकडे. मग फायनली मी घेतले. तर बघा ह्या पेट्या पण एकदम छोट्या छोट्या आणि नांग्या तर एक दोनच मोठ्या होत्या, बाकी सगळ्या मी मिक्सरला रशासाठी बारीक केल्या, कारण काहीच नव्हत्या मोठ्या, त्याच्यामुळं सगळ्या बारीक करायलाच घेतल्या. तर मिक्सरला बारीक करून बघा हे चाळणीनं असं पाणी चाळून घेते. तर गावाला तर आम्ही करायचो, तर माझे वडील ना खलबत्त्यात आम्हाला टेचायला लावायचे, म्हणजे मला ठेचायला लावायचे. आणि तेव्हा मिक्सर होता, पण एवढं कोणाच्या डोक्यातच नसायचं की मिक्सरमध्ये बारीक करावं किंवा काय. तर आता कसं आपण लगेच मिक्सरला फिरवून हे करतो, तसं तेव्हा नसायचं. खलबत्त्यात बसायचं, ते टेचायचं, मग त्याचं परत असं पाणी काढायचं, परत 2-3 वेळा तरी टेचावं लागायचं. चांगला त्याचा एकदम कूट बारीक होत नाही तोपर्यंत. मिक्सरला कसं 2 मिनिटात फिरवून लगेच होतं. तर या पद्धतीने सगळं पाणी काढून घेतलं आणि मसाला वगैरे बाकी करायचा. तर ते सगळं बारीक करून ठेवलं खेकड्याचं आणि मसाला वेळ लागतो, त्याच्यामुळे म्हटलं की अगोदर भाकरी करून घ्याव्यात. तर आता भाकरी करायला घेतल्या, तर एक पहिली ही भाकरी आहे. आणि इथे ना किचनवर कुकरमध्ये आहे मका, म्हणजे मका शिजवलेली ह्यांना खायला सगळ्यांनाच, म्हणजे आम्हाला, तर ती आहे, कारण हे आले नव्हते, यांची मका तशीच होती त्याच्यामध्ये. आणि जी आत्ता मी खेकडे बारीक केले त्याची भांडी बेसिंगमध्ये आहेत. तरी गावाकडून आणलेली ज्वारी आहे, त्याच्यामुळे त्याच्या भाकरी थोड्याशा अशा लालसर दिसत आहेत, तरी मी तांदूळ टाकले होते. आणि नेहमीप्रमाणे भयंकर गरम होते, अक्षरशः आंघोळ होते घामाने. तुम्ही बघू शकताय मानेवर वगैरे थोडासा घामाचं हे दिसत असेल. तर इथं मी टीव्हीला लावली होती गाणी आणि मस्त असा स्वयंपाक चाललेला, कारण हे दोघं पण घरात नव्हती, मी एकटीच होती, त्यामुळे गाणी लावली टीव्हीला.
तर आता खेकडं जे बारीक केलं त्याची इथं भांडी आहे, ती कुकरमध्ये मका शिजवली आहे ती आहे, त्यामुळे कुकर इथे ठेवला आहे, कारण हे आले नाहीत, हे आल्यानंतर मका त्यांना खायला द्यायची. तर काही जण म्हणतात की किचनवर पसारा असतो, तर किचनवर स्वयंपाक करताना पसाराच होणार ना, नंतर आपण आवरतो, पण काही लगेच मला लगेच मी कधी आवरत नाही, सगळा स्वयंपाक करून घेते नंतरच किचन क्लीन करते. मला सारखं सारखं ते करायला आवडत नाही, नंतर सगळेच किचन क्लीन करतात. आणि मला तर नाही वाटत की माझ्या किचनवर एवढा पसारा वगैरे असतोय. आता जे रेग्युलरचं जे आहे स्वयंपाकाला लागणारं तर ते तर असणारच. आता इथे कालवण बनवायचं तर कालवणाचं इथं साहित्य ठेवलंय, आता भाकरीच आहे आणि इथं थोडी भांडी आहेत, ती पण आता जस्ट मी ते खेकडे बारीक केलेत त्याची भांडी आहेत, बाकी काय नाही. आणि हा तर किचन पुसायचाच कपडा आहे, तो तिथंच असतो रेग्युलर, कारण तो कुठं ठेवणार हा पण प्रश्न आहे. आणि नॅपकिन असतो तो म्हणजे घाम पण येतोय आणि हात वगैरे पुसायला लागतो नॅपकिन, त्यामुळे इथंच ठेवावा लागतो. त्यामुळे मग नॅपकिन पण लागतो, त्यामुळे इथेच असतो, त्यामुळे एवढा काय पसारा नाही. हा टब तर रेग्युलर मी मशीनवरच ठेवते, कारण तो यूज होतो कपडे धुवायला, मग वरती ठेवून दररोज दररोज काढायचं पॉसिबल नसतं. दररोज काढायचं वापरायसाठी परत ठेवायचं असं वरती लॅपटॉपवर, तर मग ते पॉसिबल नाही, मग त्याच्यामुळे मी खालीच ठेवते. ज्यांना नाईटला रेग्युलर लागत असतो त्या वरतीच असतात. तर मला तर नाही वाटत की काय पसारा असतो, तर तुम्हाला आता वाटत असेल तर. तर एक भाकरी झाली, आता दुसरी अजून एक करायची बस, आणि कालवणाचा मसाला करायचा. तर 8 वाजून गेलेत, I think 8:15 वाजलेत. आणि ही दोघं जण गेले दीदीच्या घरी. आता कालवण करायचंय. आज थोडा लेटच झाला स्वयंपाकाला, कारण कपडे जे होते ते सगळे घड्या घालून ठेवले, त्यामुळे जरा लेट झाला. दुसरी भाकरी. तर इथं मसाला केला बारीक आणि कालवण करत होते. तर आदिराजना बाहेर मस्ती करत होता, त्याला ना पॅन्ट नवीन आणली त्याची, त्यांना जी नॉड असते नाडी असते तीच बांधायची नाडीच काढून फेकली होती, म्हणून मी बाहेर गेले होते त्याला सांगायला. आणि तो प्रत्येक पॅन्टीचा असंच करतो आणि त्याच्या नॉडवाल्या पॅन्टी आहेत त्याच्या सगळ्या नॉड काढून फेकून देतो, नंतर लूज झाल्यानंतर प्रॉब्लेम होतो. मग मला म्हणतोय तू परत लाव ना मग, असं आणखी वरून बोलतोय. तर मसाला बारीक केला मी आणि आता करते कालवण. तर कालवण म्हणजे उकळतोपर्यंत कसं बाकीचं किचन वगैरे उरकायला येतं, भांडी वगैरे, तोपर्यंत कालवण पण हे होतं, उकळून चांगलं निघतं. त्याच्यामुळे मग मी लास्टला कालवण ठेवते करायचं, तो म्हणजे बरं पडतं ते भांडी वगैरे. नंतर एकदा कालवण टाकलं की मग लगेच गॅस वगैरे पुसून घ्यायचा, किचन पुसून घ्यायचं, भांडी वगैरे असतील स्वयंपाकाची ती घासून घ्यायची. मग जेवल्यानंतर ना थोडीशीच भांडी राहतात, कारण जेवल्यानंतर मला एवढा कंटाळा येतो ना भांडी घासायचा, भांडीच घासू वाटत नाही. त्यामुळे मी आता स्वयंपाक झाला की लगेच स्वयंपाकाची भांडी सगळी मोकळी करून भांडी सगळी घासून टाकते आणि नंतर मग फक्त जेवलेली ताटं वगैरेच राहतात, मग ती थोडीशी भांडी घासायला काय नाही वाटत. तर मला अजून मी यावर्षी चटणी पण नाही बनवलेली, तर आता चटणीचा डबा दिसला त्याच्यावरून लक्षात आलं अजून मला चटणी पण मिसळायची आहे. म्हणजे गेल्या वर्षीचा मिरची पुडा आहे बारीक केलेली, त्याच्यातच कांदा खोबऱ्याचा मसाला घालून ते मिसळायचं आहे. आता बघू कधी वेळ मिळतोय, त्याचा पण ब्लॉग येईलच. तर गेल्या वर्षीची चटणी आहे त्याच्यामुळे यंदा काही चटणी वगैरे केलेली नाही. आणि गावाला गेल्यानंतर काय मला यंदा झालेलं एवढं सगळं मी ठरवून गेले होते, हे करीन ते करीन, पण मी जे ठरवलं आहे ते कधीच काय होत नाही. तसंच झालं यावेळेस पण. मी म्हटलेलं गावी गेल्यानंतर वेफर्स पापड वगैरे सगळं बनवेन, काय काय एवढं मनात ठरवून गेलेले, पण काहीच झालं नाही. अचानक पोटातच दुखायला लागलं आणि सगळा मूड हाफ झाला आणि काहीच करू शकले नाही मी. तर आता एवढं कसं तरी वाटतंय ना, माझी इकडे यायची पण इच्छा नव्हती, पण काय करणार, अचानक असं काय झालं की यावं लागलं. असं वाटतंय की असं की काहीच आता ठरवायलाच नको, जे होईल तसं होईल, पण काहीच मनात ठरवायला नको, कारण ते कधीच पूर्ण होत नाही. तर मग मनात ठरवून तरी काय उपयोग आहे असं होतं आहे. आणि सारखं मनात तेच तेच येतं आहे की आपण यावर्षी काहीच नाही बनवलेलं आणि काहीच नाही केलेलं. आणि गावाकडं पण अजून मला राहायचं होतं, पण ते पण नाही पॉसिबल झालं. त्यामुळे मी मुंबईला निघताना व्हिडिओसुद्धा नाही काढलेला, पण काही जण म्हणतील की तुला गाडीनं न्यायला आले असतील हे वगैरे, तर कोणच आलं नव्हतं. मी बसने आली पोरांना घेऊन. हे दाखवण्यासाठी थोडासा मी व्हिडिओ शूट केलेला, नाहीतर माझी काही इच्छा पण नव्हती. तर जाऊ द्या मरू द्या, जे व्हायचं होतं ते झालं. तर आता खेकड्याचं कालवण तर बघितलं तुम्ही, झालं आहे. आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता झोपायचा टायमिंग झालेला, 11 वाजलेले आणि ह्यांना खायचा होता मँगो. तर तुमच्या पण घरी असंच असतं का, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.